एकूणच ए बी फॉर्म म्हणजे काय हे जाणून घेण्यासाठी मी मंचरमध्ये पोहोचलेलो आहे, जे माजी सरपंच राहिलेले आहे आणि आत्ताच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील त्यांच्या भोवती हे संपूर्ण वलय राहिलेले आहे. त्यांच्या पत्नी सध्या नगराध्यक्ष झालेले आहे आणि एकूणच ए बी फॉर्मविषयी आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घ्या. ए बी फॉर्म म्हणजे नक्की काय असतं?
ए बी फॉर्म म्हणजे एक फॉर्म नमुना नंबर ए आणि नमुना नंबर बी, ज्याला जोडपत्र एक आणि जोडपत्र दोन, म्हणजे नमुना एला आपण जोडपत्र एक संबंधतो, ते संबंधित जोडपत्र पक्षाचे जे काय मुख्य नेते असतील, म्हणजे आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे आहेत, त्यांनी जो पक्षातर्फे माणूस जो अधिकृत केलेला असतो, म्हणजे सचिव आहेत आमच्या शिवसेनेचे संजय मोरे, हे जोडपत्र क्रमांक एक ज्याला आपण फॉर्म ए म्हणतो, ते संबंधित ज्या जिल्ह्याची निवडणूक असेल त्या तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना ते जोडपत्र एक दिलं जातं. ते काय कुठल्या उमेदवाराला त्याची गरज नसती. आणि जे मेन फॉर्म असतो जोडपत्र नंबर दोन, म्हणजे ज्याला बी फॉर्म म्हणतो, त्या बी फॉर्मवर संबंधित उमेदवाराचं नाव टाकलं जातं आणि त्याखाली संबंधित सचिवांची सही असते. आणि जे काय पक्षातर्फे जे काही चिन्ह आहेत ते चिन्ह म्हणजे पक्षातर्फे पुरस्कृत केलं की अधिकृत केलेला उमेदवार ठरवण्यासाठी संबंधित ए आणि बी फॉर्म गरजेचा असतो.
निश्चित, मात्र याच्यामध्ये आपण पाहतो की ए बी फॉर्म बऱ्याचदा पहिला अर्ज भरला जातो आणि नंतर ए बी फॉर्म मिळतो का, की पहिल्यांदाच ए आणि बी हा फॉर्म मिळालेला असतो मगच भरला जातो? अधिकृत कोणता समान?
नाही, आता तुम्ही बघितलं असेल मागची जी काय स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झाली त्याच्यात प्रचंड निवडणूक आयोग गोंधळलेल्या अवस्थेत जाणवलं. पूर्वी कसं असायचं का माघारीच्या दिवसापर्यंत फॉर्म बी हा दिला जायचा, पण आता आपण जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झाली त्याच्यात स्पष्ट उल्लेख होता की फॉर्म भरण्याच्या जे काय अंतिम मुदत आहे त्या दुपारी तीन वाजेपर्यंतच्या आत तुम्ही पक्षाचे अधिकृत उमेदवारांचे बी फॉर्म त्याला लावायचे आहेत.
तर एकूणच आपण पाहिलं तर ए बी फॉर्म हा गरजेचा यासाठी देखील असतो की पक्षाकडून तो अधिकृत ठरतो, त्यासोबतच त्याला ते चिन्ह मिळण्यासाठी देखील महत्त्वाचं असतं का आणि ते कसं?
नाही नाही फॉर्म ए जो काय माननीय जिल्हाधिकारी साहेबांना जातो पक्षाच्या मुख्य नेत्याकडनं, त्याच्यावर तो मेन चिन्हासाठीच असतो. आणि फॉर्म बी हे टोटल म्हणजे जिल्ह्यात जेवढ्या काय निवडणुका पक्ष लढणार आहे त्यासाठी तो फॉर्म ए जोडपत्र नंबर एक दिलेलं जातं. आणि जोडपत्र दोन म्हणजे बी फॉर्म हा त्याच्यावर जो कोण उमेदवार ठरवला आहे त्या प्रभागातला किंवा त्या याच्यातला, त्याच्यासाठी जे काय महत्त्वाचं आहे तो फॉर्म बी असतो, म्हणजे जोडपत्र नंबर दोन असतो, त्याच्यावर स्पष्टपणे त्याचं नाव असतं आणि त्या कुठल्या प्रभागात उभं राहायचं त्याचा उल्लेख असतो.
निश्चित, म्हणजे ए आणि बी फॉर्मविषयी सामान्य माणसाला जी माहिती नाही आहे ती हीच आहे की पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळण्यासाठी संबंधित पक्षाचा ए आणि बी फॉर्म हा मिळणं तितकंच गरजेचं असतं. सध्या महानगरपालिकेची निवडणूक सुरू आहे आणि याच्यामध्येच ए आणि बी फॉर्म काय आहे याची जी उत्सुकता होती ती आम्ही त्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाला समजेल या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Manchar, Pune.